तरुण तडफदार नेते गिरीश शिंदे, सुभाष साळवी आणि सचिन सुकाळे यांच्या नेतृत्वाखाली या ख्रिश्चन फेथ सेंटर अणुशक्ती तालुका. तर बंधू आणि भगिनीनो, आज आपण या बीएमसी कार्यालय
शिंदे, चेंबूर तालुका अध्यक्ष, झोपडपट्टी महासंघ यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबई महानगरपालिका एम पश्चिम या ठिकाणी आमचं जे चर्च आहे लाडनगर सुवर्ण हॉस्पिटलच्या बाजूला, हे चर्च अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहे. केंद्रीय मंत्री रामदासजी आडे साहेब अनेक कार्यक्रमात त्या चर्चमध्ये सहभागी झाले आहेत. असं असताना बिल्डर काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन हे चर्च एरिया सर्टिफिकेट देण्याकरता टाळाटाळ करत आहे. तर त्याला आमचं सांगणं आहे, जर यापुढे तुम्ही टाळाटाळ केली तर तुम्हाला आम्ही स्वस्त बसून येणार नाही. कारण अल्पसंख्याकांच्या मायनॉरिटीच्या हक्काकरता आरपीआय सदैव रस्त्यावर उतरणारी पक्ष आहे. कोणी जर आमच्या हक्कावर गदा आणली तर त्याला याची नोंद भ्रष्ट अधिकारी घ्यायचे. आणि यापुढे तुम्हाला आम्ही 15 दिवसाची अवधी देतो. 15 दिवसामध्ये जर सर्टिफिकेट दिले नाही तर वार्डमध्ये घुसून आम्ही सर्टिफिकेट घेऊ, हे तुम्हाला सांगतो.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नेते रामदासजी साहेब आठवले साहेब आगे बढ़ो. चर्च के सम्मान में कोण म्हणतो देणार नाही.
त्यांना त्यांच्या केबिनमध्ये कळलं पाहिजे की गेल्या 10-15 मिनिटापासून एक मोर्चा इथे आलेला आहे आणि त्या मोर्चाला अजूनपर्यंत ते बोलवत नाहीये. तर आपला आवाज तिथपर्यंत मला वाटतं जाणं गरजेचं आहे. अरे हो लड़ेंगे. अभी तो ली अंगड़ाई है, आगे और लढाई है. हा आमचा चर्चच्या विरोधामधला चर्चच्या मागणीसाठी पहिलाच मोर्चा आहे. तर ही फक्त महानगरपालिकेला एक आंगडाई आहे आणि लढाई अजून आपली बाकी आहे. अरे अभी तो ली अंगड़ाई है, अभी तो ली अंगड़ाई है. या ठिकाणी आज आपण चर्चच्या मागणीसाठी या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी आपण चर्च पासून इथपर्यंत आपण पायी पायी चालत आलो.
ऐका ऐका, सगळ्यांनी पहिले या. भावांनो, बहिणींनो, सगळे एका साईडला या, एका साईडला या, सगळ्यांनी खाली बसा.
घेतल्याशिवाय राहणार नाही. नाही कुणाच्या बापाचं, तानाशाही नाही चलेगी.
भ्रष्टाचार केला असेल, तो कुठला मोबाईल वापरतो, कुठल्या गाडीने फिरतो, त्याची मुलं कुठल्या शाळेमध्ये जातात, तो काय खातो, तो काय पितो, त्याचं लाईट बिल कुठलं आहे, तो कुठल्या घरात राहतो, हितपासून जी चौकशी आहे ती महानगरपालिकेने करणं गरजेचं आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी म्हणतो की right to education, right to information कायदा आहे, RTI कायदा आहे. RTI कायद्यामध्ये तरतूद आहे की प्रत्येक अधिकाऱ्यांनी आपली जी प्रॉपर्टी आहे ती डिक्लेअर करणं गरजेचं आहे. तर ती एक मागणी आज आपण करणार आहोत की तुम्हाला जर ऐकायचं नसेल तर आज होऊन जाऊ द्या, तुमच्याकडे किती पैसा आहे, किती पाणी आहे, तुमची जमीन कुठे आहे, जुमला कुठे आहे, आपण आता ते अधिकाऱ्यांना म्हणूया. तर त्यांना एक आपल्याला मागणी करायची आहे की त्या अधिकाऱ्याची सखोल चौकशी जी आहे त्याच्या प्रॉपर्टीची ती या ठिकाणी होणं फार गरजेचं आहे. ते पजेशन त्यांना देणं गरजेचं आहे. आता पजेशन आपल्याकडे आहे, म्हणजे ती एक मराठीमध्ये ती मोरी आणि चोरी असा काही तो प्रकार होता, तो तसलाच आता मला वाटतं या ठिकाणी चालू झालेला आहे. मी काय स्पष्ट बोलत नाही आणि कुणी स्पष्ट बोलायचं नाही, आपलीच मोरी आणि आपलीच चोरी. पड़ेगा तो बिल्डर को शायद से लगता होगा कि पूरा फ्लोर इनको नहीं देना चाहिए, इसके लिए कहीं तो ये बिल्डर और वहाँ की जो कमेटी है वो उनकी साजिश है कि ये लोगों को वहाँ पे चर्च नहीं मिलना चाहिए.
सकारात्मक चर्चा होणार आहे का आज? सकारात्मक चर्चा होईल का असं वाटतंय?
नाही, आज आम्ही ॲक्च्युली इथे चर्चेलाच आलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी निर्धार करून आलेलो आहोत की आज जोपर्यंत या ठिकाणी निर्णय होत नाही आणि निर्णय व्हावाच ही आमची या सरकारकडून किंवा या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून अपेक्षा आहे की एक सकारात्मक जर चर्चा त्यांनी केली तर ठीक आहे, ना तर मग पुढची जी दिशा आहे आमची ती दिशा आम्ही ठरवू इथे. आणि एका ठिकाणी आपण पाहतोय की काही जो प्रस्थापित जो समाज आहे आज म्हणजे संपूर्ण Maharashtra त जर आपण पाहिलं, आम्ही कुठल्या जातीला किंवा कुठल्या धर्माला विरोध करत नाही. ज्या प्रकारे एखाद्या धर्माचं एखाद्या जातीचं आरक्षण महत्त्वाचं आहे, त्याच प्रमाणे एखाद्या जातीची धार्मिक जी स्थळं आहेत हे सुद्धा वाचवणं जे आहे ते आपल्या सरकारचं काम आहे. तर त्यामुळे जर ह्यांच्यावरती अन्याय होत असेल आणि इतरांना जर काही मिळत असेल तर मला वाटतं एक चांगली काल गोष्ट घटना घडली की सर्वांनी एकमताने काल आपल्या राज्याच्या विधानसभेमध्ये एक ठराव केला आणि मराठा समाजाला आपण आरक्षण मिळवून दिले, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे आणि आम्ही त्याचं स्वागतही करतो. पण त्याच बाजूने या राज्य सरकारने पाहिलं पण पाहिजे की त्या समाजाबरोबर इतर जे काही घटक समाज आहेत त्या घटक समाजावरती देखील अन्याय होऊ नये, ही देखील भूमिका या ठिकाणी आमची रिपब्लिकन पक्षाची आहे. आज या ठिकाणी 1000 लोक जर त्या चर्चमध्ये रोज प्रत्येक रविवारी येऊन प्रेयर करतात, 1000-1200 मला वाटतं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचं जी प्रेयर करण्याची जी जागा आहे ही जर या सरकारकडून किंवा जर या धनिक आणि या पुंजीपतींकडून जर हडप होत असेल तर मला वाटतं की ही फार मोठी शोकांतिका आहे आणि त्याच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालोय. दुसरी या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट एक अशी आहे की हे खाली जे चर्च आहे, या चर्चमध्ये जे ॲक्टिव्हिटीज होतात त्या होणाऱ्या ॲक्टिव्हिटीज ज्या त्या ठिकाणी राहणारे जे रहिवासी आहेत त्यांना नको आहेत कदाचित, कारण अनेक रहिवाशांचा त्या ठिकाणी विरोध आहे की हे चर्च आमच्या खाली नको, तर तोही एक भाग आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जर तिथून रहिवाशांचा जर विरोध होत असेल त्या गोष्टीला, तर त्या रहिवाशांविरोधामध्ये आम्ही ॲट्रॉसिटीचा जो गुन्हा आहे तो गुन्हा आम्ही दाखल करणार आहोत. संस्थेच्या विरोधात आम्ही ॲट्रॉसिटी दाखल करणार आहोत. ही आमची पुढची भूमिका असणार आहे. आणि आता जो पजेशनचा जो विषय आहे, कारण मला आणि चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्याच्या हातामध्ये ती जागा आहे किंवा ज्याचं त्या ठिकाणी पजेशन आहे त्या व्यक्तीला पजेशन सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे. आणि जर हे सरकार पजेशन सर्टिफिकेट जर आम्हाला देत नसेल तर मग आम्ही बाहेर येऊन मग आम्ही निर्णय घेऊ की आता जसं की यांची ही तिसरी पिढी आहे, आता त्या चर्चमध्ये येणारी तिसरी पिढी आहे. नाही, या साजिश
चर्चच्या बाबतीमध्ये आमची एकच मागणी आणि आम्ही वारंवार तीच मागणी केलेली आहे की चर्च गेली 40-45 वर्षापासून या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी कितीतरी अशा फॅमिली आज आहेत की त्या आम्हाला ज्या याच्यातून माहिती पडतं की त्यांचे लग्न सुद्धा त्या चर्चमध्ये झाले, त्यांच्या मुलांचे मुलांचे लग्न सुद्धा ह्या चर्चमध्ये झाले आहेत. आणि पजेशन हे चर्च असल्यामुळे आम्ही राच मागणी केली आहे, कुठलीही आम्ही अनलिगल मागणी करत नाही की आमचं चर्च आमच्या हक्काचं आहे, आमची जागा आहे, आमचं पोझिशन आहे. एवढ्या वर्षापासूनचं मेंटेनन्स सुद्धा आम्ही करत आहोत, फक्त एरिया सर्टिफिकेट आम्हाला देण्यात यावं. ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही नियमाच्या बाहेर जाऊन कुठलीही मागणी करत नाही. पण सध्या असं झालेलं आहे की सदर अधिकारी महानगरपालिकेचे बिल्डर धार्जिन झालेले आहेत नाही.
हा, चर्चा झालेली आहे का?
डीएमसीने याबाबत
चर्चा झाली आहे का? चर्चा झालेली आहे का?
यापूर्वी आमची चर्चा झाली होती, डीएमसी साहेबांनी पत्र आम्ही दिलं होतं, डीएम साहेबांनी सांगितलं होतं एरिया सर्टिफिकेट देण्यास काहीच हरकत नाही. पण त्यानंतर काही अधिकारी मला वाटतं त्यांचं संगमत झालं विकासकाशी आणि त्यानंतर देण्यासाठी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न चालू आहे.
याबाबत पत्रव्यवहार केलेला का आपण यापूर्वी?
नाही, आज अजून आम्ही चर्चा झालेली नाही, चर्चेसाठी आपण थांबलो आहोत. चर्च शिष्टमंडळ भेटेल, त्यानंतर पुन्हा तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल.
याबाबत आपण पत्रव्यवहार केलेला का?
तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, वेळ पडली तर आमरण उपोषण सुद्धा करण्यात येईल.